नमस्कार मित्रांनो, सध्या कलाविश्वात लग्नाचे वारे वाहत आहे. गेल्या काही दिवसात अनेक सेलिब्रिटींनी लग्नगाठ बांधली आहे. कॉन्स्टेबल मंजू फेम अभिनेता शिवराज नाळे याने अभिनेत्री स्नेहा दळवीशी लग्नगाठ बांधली आहे. शिवराज आणि स्नेहाने सात जानेवारीला कुटुंबीय आणि नातेवाईकांच्या उपस्थित सात फेरे घेत नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी प्री वेडिंगचे फोटो शेअर करत लग्नाची तारीख सांगितली होती. त्यांच्या प्री वेडिंग फोटोशूटची चर्चा रंगली होती. त्यानंतर आता त्यांच्या लग्नाचे फोटो समोर आले आहेत. पारंपरिक पद्धतीने शिवराज आणि स्नेहा लग्नाच्या बेडीत अडकले आहे. कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत शिवराज जयदीप सुर्वे ही भूमिका साकारत आहे, तर स्नेहाने काही मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. कारण गुन्ह्याला माफी नाही, सिंधुताई सपकाळ या मालिकांमध्ये स्नेहा झळकली होती. शिवराज आणि स्नेहा यांच्या लग्नाला कॉन्स्टेबल मंजू मालिकेतील सर्व कलाकारांनी उपस्थिती लावली होती. तर मित्रांनो, आपल्यांना कॉन्स्टेबल मंजू ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.